मनोज जरांगे पाटील यांच्या आझाद मैदानावर शिरूरचे वकील संघाचे अ, सगळे सदस्य जे आहेत ते आलेले आहेत. दादा, काय जे काय मागणी लावून धरली जरांगे पाटलांनी ती शक्य आहे की नाही, असा काय अभ्यास वगैरे केलाय?
मराठा समाजामध्ये आ- आणखी ग खूप गरीब वर्ग आहे. सर्वांना शिक्षणासाठी योग्य तो न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांना शिक्षणासाठी सवलत मिळाली पाहिजे अशी आमची मागणी आहे. शिरूर तालुक्याचा वकील संघटनेचा माजी अध्यक्ष ॲडव्होकेट सुहास डमरे अशी मी या ठिकाणी मागणी करतो.
याच्यामध्ये असं देखील दादा पाहायला मिळतंय, विरोधी गटाचे नेते या ठिकाणी येत आहेत, सत्ताधारी पण या ठिकाणी येत आहेत, मात्र शक्य आहे की नाही याच्यासाठी अ, विरोधी गटाची ब- विरोधी गटाच्या नेत्यांची बैठक, सत्ताधाऱ्यांची बैठक, अशी बैठक व्हावी असं आणि याच्यामधून तोडगा निघतो का नाही हे स्पष्ट भूमिका घ्यायला पाहिजे का नाही असं वाटतंय का नाही?
तोडगा न्यावा अशी आमची मागणी आहे. तामिळनाडू सरकारने एकोणसत्तर टक्के मागण्या मान्य केलेल्या आहेत. महाराष्ट्र श- सरकारसुद्धा हे करू शकतं, परंतु त्यांची इच्छाशक्ती दिसून येत नाही. आमची मागणी आहे की त्यांनी बैठकीतून मार्ग योग्य तो मार्ग काढावा.
म्हणजे सर्वपक्षी बैठक व्हायला पाहिजे.
हो, अगदी बरोबर.
काय आंदोलकांना त्रास व्हायला नाही पाहिजे, सरकारनं ना, अ, काय नेमकं भूमिका घ्यायला पाहिजे आणि विरोधी पक्षाने देखील काय भूमिका घ्यायला पाहिजे?
आमची शिरूर तालुका वकील संघाचे सदस्य म्हणून एवढीच विनंती राहील की कोणत्याही पक्षाने पक्षीय राजकारण न करता या ठिकाणी मराठा समाजाच्या आंदोलनाची दखल घेऊन मराठा समाजाला कोणत्याही प्रकारे घटनेत दुरुस्ती करून म्हणा, कोणत्याही प्रकारे मराठा समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे. जरांगे पाटलांचा जो या ठिकाणी लढा चालू आहे त्या लढ्याला सर्व पक्षांनी बळ दिलं पाहिजे आणि यामध्ये कोणत्याही प्रकारचं राजकारण न करता मराठ्यांच्या मागण्या पूर्ण करून लवकरात लवकर यांनी या, यातून तोडगा काढला पाहिजे आणि मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे. या मागणीसाठी आम्ही पाठिंब्याचं जाहीर पत्र देण्यासाठी आज आमच्या वकील संघाचे अध्यक्ष उदय बापू सरोदे, ॲडव्होकेट निवृत्ती वाखारे, ॲडव्होकेट सुहास काका ढमढेरे आणि आमच्या बारचे माजी सचिव ॲडव्होकेट सागरजी जठार आम्ही आलेलो आहोत.
जर ओबीसी मधून आरक्षण द्यायचं त्याचा काही अभ्यासक वगैरे यांच्यासोबत कधी, अ, तुमच्या वकील संघाची वगैरे काही चर्चा झाली, काय करावं लागतं याच्यामध्ये तरतुदीमध्ये वगैरे?
जर यामध्ये तरतुदीमध्ये जर बघितलं तर जर पन्नास टक्के आरक्षणाची अट असेल तर सगळ्या पक्षांनी मिळून, विरोधकांनी सत्ताधाऱ्यांनी मिळून योग्य ती दखल घेऊन घटना घटनेमध्ये दुरुस्ती करून वेळ प्रसंगी आरक्षणाची मर्यादा वाढवून ज्याप्रमाणे ओबीसीला यांना आरक्षण दिलेलं आहे त्याप्रमाणे मराठ्यांना सुद्धा या टक्केवारी वाढवून या ठिकाणी मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे आणि ती घटनात्मक दुरुस्ती करणं सर्वानुमते शक्य आहे असं आमचं वकिलांचं मत आहे.
म्हणजे घटनात्मक दुरुस्ती केल्याशिवाय आरक्षण हे मिळणं, अ, शक्य नाही.
नाही, या ठिकाणी जोपर्यंत घटनात्मक दुरुस्ती होत नाही किंवा त्याला वेळ लागणार असेल तर आमचं म्हणणं असं आहे की जो सगळ्या आता सध्या जो कोठा आहे तो त्या कोठ्यातून मराठ्यांना आरक्षण मिळालं पाहिजे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर शिरूर वकील संघाचे हे सगळे सदस्य जे आहेत ते वकील जे आहेत ते या ठिकाणी जरांगे पाटील यांच्या तिसऱ्या दिवशी उपोषणाला भेट देण्यासाठी आलेत आणि त्यांच्या आलेल्या प्रतिक्रिया मात्र काय सांगून जातात हे नक्कीच समजलं असेल. मात्र आणखीन काही आपल्याला अपडेट्स या ठिकाणाहून मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुमडिया, मुंबई.